नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
PimpriChinchwad महानगरपालिकेने जाहीर केलेल्या प्रारूप विकास आराखड्याबाबत आता नागरिकांमध्ये तीव्र नाराजी निर्माण होऊ लागली आहे. या प्रकरणी सर्वच राजकीय पक्षांचे स्थानिक नेते मूग गिळून गप्प बसले असल्याने आता नागरिकांनीच एकवटण्यास सुरुवात केली आहे. माजी नगरसेवक MarutiBhapkar आणि महादेव नेर्लेकर यांच्या नेतृत्वाखाली नागरी हक्क कृती समिती तयार करण्यात आली असून या अन्यायकारक विकास आराखड्याविरोधात प्रत्येक नागरिकाने वैयक्तिकरित्या हरकत नोंदवावी, आपल्या विभागातून जास्तीत जास्त हरकती दाखल कराव्यात, असे आवाहन समितीने केले आहे. Bureau report, A N N News Network, Pimpri Chinchwad.